आपण पाहत आहात A STAR NEWS CHANNEL आणि हे आहेत आजच्या ठळक बातम्या.
गंगाखेड पोलिसांकडून अवैध वाळू उपसा करणारे तीन तराफे नष्ट. वजूर शिवारातील गोदावरी नदी पात्रातून विनापरवाना अवैधरित्या वाळू उपसा करणारे तीन तराफे व अन्य साहित्य अठरा मे रविवार रोजी सायंकाळी गंगाखेड पोलिसांनी जाळून नष्ट केले. गंगाखेड पोलीस ठाण्याच्या हद्दीतील रावराजूर येथे ट्रॅक्टर तसेच वजूर शिवारात गोदावरी नदी पात्रातून तराफ्याच्या सहाय्याने अवैधरित्या विनापरवाना वाळू उपसा सुरू असल्याची गोपनीय माहिती मिळाल्यामुळे रविवार अठरा मे रोजी दुपारी तीन वाजेच्या सुमारास गंगाखेड पोलीस ठाण्याचे प्रभारी सहाय्यक पोलीस निरीक्षक आदित्य लोणीकर, पोलीस उपनिरीक्षक व्यंकट गंगवाल, जमादार संभाजी शिंदे, पोलीस शिपाई धनंजय कनके, गोविंद कदम आदींच्या पथकाने वाळू माफियांनी लोकेशनवर ठेवलेले माणसाची नजर चुकवीत दुचाकीवरून रावराजूरकडे रवाना झाले. तेव्हा पोलीस येत असल्याचा सुगावा लागताच रावराजूर येथील गोदावरी नदी पात्रात वाळू उपसा करणाऱ्या ट्रॅक्टर चालकांनी वाहनासह पळ काढल्याने इथे पोलिसांच्या हाती काही न लागल्याने ते पथक वजूर शिवारात गेले. तेथील नदी पात्रात मध्यभागी वाळू उपसण्यासाठी ठेवलेले तराफे मिळून आल्याचे अंदाज दीड लाख रुपये किमतीचे तीन तराफे व वाळू उपसणारी लागणारे खोरे, टोपले आदी साहित्य काठावर आणून जाळून नष्ट करण्यात आले. दुपारी तीन वाजेपासून ते सायंकाळी सात वाजेदरम्यान ही कारवाई चालू होती. या घटनेची नोंद गंगाखेड पोलीस ठाण्यात करण्यात आली आहे. जीव गेला तरी उड्डाणपूल करून घेणारच, उड्डाणपूल समितीचा निर्धार. गंगाखेड शहरातील वाहतूक कोंडी हा मोठा चिंतेचा विषय आहे. त्याचा फटका सर्वांनाच बसतो. आबालवृद्ध, ज्येष्ठ नागरिक, विद्यार्थी, महिलासह अनेक घटकांना वाहतूक कोंडीचा सामना करावा लागतो. त्यात रेल्वे फाटक बंद होणे ही सर्वात मोठी डोकेदुखी आहे. परिणामी गंगाखेड शहराच्या चौफेर प्रत्येक रस्त्यावर वाहनांच्या लांबच लांब रांगा लागतात. दररोज होणाऱ्या या त्रासाला गंगाखेड शहरवासियासह तालुक्यातील जनता आणि वाहनधारक वैतागले आहेत. त्यामुळे स्थानिक आमदार डॉक्टर रत्नाकर गुट्टे यांनी केंद्रात पाठपुरावा केला होता. अखेर त्या पाठपुराव्यास चांगले यश आले असून गंगाखेड शहरात भव्य उड्डाणपूल मंजूर झाला आहे. परंतु त्या प्रस्तावित उड्डाणपुलास काही विकास विरोधी मंडळींनी विरोध केला आहे. त्यांच्याकडून जनतेची सातत्याने दिशाभूल केली जात आहे. मात्र आम्ही सुद्धा त्यांचे बाप आहोत, त्यांच्या नाकावर टिचून उड्डाणपूल करून घेऊ, त्यात जीव गेला तरी बेहतर, पण उड्डाणपूल करून घेणारच, असा निर्धार उड्डाणपूल निर्माण संघर्ष समितीच्या वतीने माजी जिल्हा परिषद सदस्य किशन भोसले यांनी व्यक्त केला.
गंगाखेड शहरातील प्रस्तावित उड्डाणपुलाच्या समर्थनार्थ आयोजित भव्य मोर्चास संबोधित करताना ते बोलत होते. या प्रसंगी माजी जिल्हा परिषद सदस्य प्रल्हाद मुरकुटे, कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती साहेब भोसले, जिल्हाध्यक्ष संदीप अडनुरे, इक्बाल चौस, नंदकुमार पटेल, व्यापारी शुभम नडतकर, गंगाधर पवार, मनोज मुरकुटे, तुकाराम तांदळे, बालाजी मुंडे यांच्यासह अनेकांनी आपले मनोगते व्यक्त करून सर्वसामान्य जनतेच्या भावना मांडल्या. शेवटी गंगाखेड तहसीलदार उषा किरण श्रृंगारे यांच्यामार्फत राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिं देवेंद्र फडणवीस यांना उड्डाणपुलाचे समर्थन करणारे लेखी निवेदन देण्यात आले. तत्पूर्वी दिलकश चौक ते तहसील कार्यालय असा भव्य मोर्चा काढण्यात आला. त्यामध्ये शहरासह तालुक्यातील हजारो नागरिक मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. यावेळी अरे कोण म्हणत होणार नाही, केल्याशिवाय राहणार नाही, गुट्टे साहब तुम आगे बढो, हम तुम्हारे साथ है यासह विविध घोषणांनी सगळा परिसर अगदी दणाणून सोडला होता. परभणी विधानसभा प्रतिनिधी परिषदची घोषणा. परभणी येथे दिनांक अठरा मे रविवार रोजी सायंकाळी सात वाजता एस डी पी आयतर्फे विधानसभा प्रतिनिधी परिषद कार्यक्रम घेण्यात आला. या कार्यक्रमात परभणी विधानसभा प्रतिनिधी परिषदेची अधिकृत घोषणा करण्यात आली. यावेळी राज्य सरचिटणीस सईद चौधरी, मुंबई अध्यक्ष रफिक अन्सारी, उपाध्यक्ष शेख शोएब आणि अणुशक्तीनगर अध्यक्ष अब्दुल अझीज यांची प्रमुख उपस्थिती होती. या परिषदेत शेख सलाउद्दीन यांची अध्यक्ष म्हणून नियुक्ती करण्यात आली. तसेच शेख जावेद उपाध्यक्ष, सफी खान सचिव, शेख मुजाहिद सचिव, शेख फैज कोषाध्यक्षपदी नियुक्ती करण्यात आली. नदीम पटेल, आदिल अन्सारी, हाफिज जिया व शेख इम्रान यांची सदस्य म्हणून जबाबदारी देण्यात आली. या कार्यक्रमात परभणी शहरातील सतरा मोहल्ला शाखांचे निवडणुकी पार पडले, ज्यात शाखा अध्यक्ष आणि उपाध्यक्षांची निवड करण्यात आल्याची घोषणा परिषद अध्यक्ष शेख सलाउद्दीन आणि राज्य कार्यकारिणी सदस्य हाफिज सय्यद मोहतसीम यांनी केले. एस डी पी आयकडून परभणी महापालिकेच्या पंधराहून अधिक प्रभागामध्ये उमेदवार उभे करून विजय मिळवण्याची शक ताकद आहे, असे सांगण्यात आले. या प्रसंगी जिल्हा संयोजक मुफ्ती साजिद व इतर पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. हाजरा फातेमा शेख जुबेर पटेल यांचे दहावी परीक्षेत घवघवीत यश. परतूर शहरातील डॉक्टर झाकीर हुसेन हायस्कूलची हुशार विद्यार्थिनी हाजरा फातेमा शेख जुबेर पटेल हिने मार्च दोन हजार पंचवीसमध्ये झालेल्या दहावी बोर्ड परीक्षेत नव्वद पॉईंट वीस टक्के गुण मिळवून उल्लेखनीय यश मिळवले आहे. या यशाद्वारे तिने केवळ त्यांच्या पालकांना आणि शिक्षकांना अभिमान वाटला नाही, तर संस्थेला आणि शाळेला सुद्धा गौरव मिळवून दिला आहे. या शैक्षणिक यशाबद्दल पालक, शिक्षक, नातेवाईक, मित्र परिवाराच्या वतीने शेख हाजरा फातेमा जुबेर पटेल हिचे सत्कार करून आगामी शैक्षणिक उज्ज्वल भविष्यासाठी शुभेच्छा देण्यात आल्या.
विनोदभाऊ बोराडे यांच्या वतीने हज यात्रेकरूंचा सत्कार. सेलू नगरपालिकेचे माजी नगराध्यक्ष विनोदभाऊ बोराडे यांच्या वतीने दरवर्षीप्रमाणे याही वर्षी अठरा मे रविवार रोजी सेलू शहरातून हज यात्रेस जाणारे यात्रेकरू हकीम बागबान, मोहसिन खान, अर्शद खान, हनीफ ईशानी, सय्यद हकीम कादरी यांना पवित्र ग्रंथ कुराणातील आयात, आयतल कुर्सी व यासीन शरीफची प्रतिमा भेट देऊन सत्कार करण्यात आला. सत्कार प्रसंगी सेलू तालुका खरेदी विक्री संघाचे अध्यक्ष मुकेशभाऊ बोराडे, माजी नगराध्यक्ष विनोदभाऊ बोराडे, प्रभाकर सुरवसे, राजेंद्र पवार, अब्दुल वहीदभाई अन्सारी, साईराज बोराडे, हाजी सईद खान घौरी, गौतम धापसे, नासर खान पठाण, बालू सरकाडे, अरुण दौड यांच्यासह आदींची उपस्थिती होती. पीक विमा योजनेत केलेले बदल रद्द करण्याची मागणी. परभणी जिल्ह्यात खरीप पेरणीसाठी शेतकरी कामाला लागला आहे. असे असताना केंद्र सरकारने निर्माण केलेली प्रधानमंत्री पीक विमा योजनेत राज्य सरकारने केलेल्या बदलमुळे राज्यातील मराठवाडा व विदर्भातील निसर्गावर अवलंबून असलेली शेती धोक्यात आली आहे. त्यात प्रामुख्याने सोयाबीन, कापूस, मूग, उडीद, ज्वारी, हरभरा हे पीक निसर्गावर अवलंबून आहेत. त्यातच वातावरणाचे होणारे बदल याचा फटका सर्वात जास्त याच शेतकऱ्यांना बसत आहे. म्हणूनच मराठवाडा व विदर्भात सर्वात जास्त शेतकरी आत्महत्या झाल्या आहेत. अशा परिस्थितीत शेतकऱ्यांना आधार या पीक विमा योजनेचा वाटतो. राज्य सरकारने यावर्षी पीक विमा योजनेत केलेल्या बदलमुळे मराठवाडा व विदर्भातील शेतकऱ्यांचे मोठे नुकसान होणार आहे. या योजनेत केलेले बदल तत्काळ रद्द करण्याची मागणीचे निवेदन जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे यांना स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीने आज दिनांक एकोणीस मे सोमवार रोजी देण्यात आले. दिलेल्या निवेदनावर स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे परभणी जिल्हाध्यक्ष किशोर ढगे, रामप्रसाद गमे, गजानन तुरे, मुंजाभाऊ लोडे, प्रसाद गरुड, माऊली शिंदे, राम दुधाटे, माऊली दुधाते, हनुमान आमले, सय्यद कलीमभाई, विकास भोपडे यांच्यासह आदींच्या स्वाक्षऱ्या आहे. भारतीय सैन्य दलातील जवानांच्या सन्मानार्थ सेलूत तिरंगा रॅली. काश्मीर येथील पहलगाम येथे दहशतवादी हल्ल्यानंतर पाकिस्तानात जाऊन भारतीय सैन्यांनी ऑपरेशन सिंदूर राबवून पाकिस्तानला सडो की पडो करून सोडल्याचा जल्लोष तिरंगा रॅलीतून आज दिनांक एकोणीस मे सोमवार रोजी सकाळी नऊ वाजता सेलू शहरातील रेल्वे स्थानक परिसरातील शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यापासून हातात तिरंगे ध्वज घेऊन भारत माता की जय, वंदे मातरम, पाकिस्तान मुर्दाबाद, शिवाजी महाराज की जय हो अशा घोषणा देत माजी सैनिकांनी पुष्पहार अर्पण करून तिरंगा रॅलीस सुरुवात करण्यात आली. रॅली दरम्यान डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. तिरंगा रॅली सेलू शहरातील गोविंदबाबा चौक, जवाहर रोड, क्रांती चौक, नूतन रोड तसेच अण्णाभाऊ साठे यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून ईदगाहजवळील हुतात्मा स्मारक परिसरात भारतीय सैन्य दलातील शहीद सैनिकांना अभिवादन करून रॅलीची सांगता करण्यात आली. तिरंगा रॅलीत माजी आमदार हरिभाऊ काका लहाने, परभणी जिल्हा परिषदेचे माजी अर्थ व बांधकाम सभापती अशोकनाना काकडे, सेलू नगरपालिकेचे माजी नगराध्यक्ष विनोदभाऊ बोराडे, गणेश काटकर, कपिल भैया फुलारी, दत्ता कदम, मनीष भाऊ कदम, अशोक शेलार, अशोक अंभुरे, प्रसाद खारकर, प्रसिद्ध व्यापारी हाजी युनुस कुरैशी, माजी सैनिक कॅप्टन जे पी शर्मा, पत्रकार सिरपाजी कुलकर्णी, व्हॉइस ऑफ मीडियाचे सेलू तालुका अध्यक्ष शिवाजी आकात, सय्यद नियाजभाई, लेफ्टनंट रमेश काकडे, शेख रफीकभाई खन्ना, मोहम्मद इलियास, मेजर रावसाहेब साखरे, पठाण लालू खान, लक्ष्मण शेरे, शेख रफीकभाई बेलदार, शेख मुख्तार, शेख राजू, खाजाभाई बेग, होमगार्ड पथकाचे सेलू तालुका समादेशक शेख हमीदभाई बागवान, प्लाटून कमांडर सय्यद तौफिक यांच्यासह कमांडो अकॅडमी, गटकट अकॅडमीचे विद्यार्थी तसेच सेलू शहरातील सर्व समाज बांधवांनी सहभाग नोंदवला. सदर रॅली भाजप आयोजित असल्याने काँग्रेस आय, राष्ट्रवादी शरद पवार गट, शिवसेना ठाकरे गटाच्या पदाधिकारी कार्यकर्त्यांची यावेळी अनुपस्थिती होती.
परभणी जिल्ह्यातील घडामोडी सर्वात अगोदर पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.